प्रणितीताईचे वडील आमचे नेते, देशाचे नेते सुशीलकुमार शिंदे साहेब आमचे गुरु आहेत, राजकीय गुरु. त्या देशासाठी एक देशाचं एक युनो असतंय. ते युनोमध्ये देशाचा, आपलं भारत देशाचे विचार मांडण्यासाठी अटल बिहारी वाजपेयी पंतप्रधान असताना, भाजप सरकार असताना आमच्या देशाचे तज्ज्ञ कोण आहे, आमच्या देशासाठी त्या ठिकाणी आमच्या देशाचे विचार युनोमध्ये मांडणारा कोण आहे म्हटलं तर सुशील कुमार शिंदे आहे. म्हणून अटल बिहारी वाजपेयी शिंदे साहेबांची निवड केली. त्यावेळेला आमच्या देशाच्या हितासाठी माननीय आमचे नेते सुशील कुमार शिंदे साहेबांनी देशासाठी युनोमध्ये बसून देशाचा विचार करून देश सुजलम सुफलम केलेला आहे. म्हणून तर सोनिया गांधीजी केंद्रीय ऊर्जा मंत्री, केंद्रीय गृहमंत्री, महाराष्ट्राचं मुख्यमंत्री शिंदे साहेबांना केलेले आहे. एवढं तज्ज्ञ माणूस आहे म्हणून. म्हणून त्यावेळेला शिंदे साहेबांनी काय केलेलं आहे, शिंदे साहेबांनी काय केलेलं हे बगळा हे सारखं बगळत आहेत, हे जे बगळत आहेत ना, आमच्या शिंदे साहेबाचं काम सांगायचं तर आज दिवस पुरत नाही, एवढं काम केलेलं आहे शिंदे साहेबांनी. शिंदे साहेबांनी ज्या वेळेला मुख्यमंत्री झालं त्यावेळेला ग्रामीण रुग्णालय मंद्रुपचं गेलेलं होतं, गेलेलं ग्रामीण रुग्णालय मंद्रुपला खेचून आणून या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय केलेले आहे. ITI गेलेलं होतं वळसंगला, गेलेलं ITI या ठिकाणी आणून आणि त्याला निधी देऊन त्या ठिकाणी ITI इमारती उभा केलेले शिंदे साहेब आहेत. क्रीडा संकुलन या ठिकाणी उभा केलेले आहेत. ज्या वेळेला ऊर्जा मंत्री होते शिंदे साहेब त्यावेळेला पॉवर ग्रीड चिंचोळीला केलेले आहे, NTPC केलेले. NTPC मध्ये आज 4,500-5 हजार कामगार त्या ठिकाणी युवकांनी काम करत आहेत. ज्यावेळेला मुख्यमंत्री होते शिंदे साहेब त्यावेळेला डाळिंब संशोधन केंद्र केलेले आहे. आज या ठिकाणी या विद्यार्थ्यांना, युवकांना या ठिकाणी जावं लागत होतं कोल्हापूरला, पुण्याला, आज स्वतंत्र विद्यापीठ सोलापूरला या ठिकाणी केलेले आहेत शिंदे साहेबांनी. ज्यावेळेला गृहमंत्री झाले त्यावेळेला इथं बरूरला, टाकळीला BSF केलेले आहेत. असं अनेक रस्ते केलेले आहेत. अनेक समाजाला, प्रत्येक प्रत्येक समाजाला समाज मंदिर दिलेले आहेत. मी एक जिल्हा परिषद सदस्य होतो मुख्यमंत्री असताना शिंदे साहेब, मी मंद्रुप ग्रामदैवत मळशीदप्पाचं तीर्थक्षेत्राचं मी या ठिकाणी अर्ज केलो, ताबडतोब तीर्थक्षेत्र मळशीदप्पाचे केलेले आहे. बंडरवाट माशीदप्पाचं केलेले आहेत, हत्तर संघ संगमेश्वरचं केलेले आहेत.
हत्तूरचं सोमेश्वरचं तीर्थक्षेत्र केलेले आहे, कुंभारीचं घेरसिद्धचं तीर्थक्षेत्र केलेलं आहे. असं सांगा म्हणलं तर भरपूर आहे शिंदे साहेबाचं. शिंदे साहेबांनी जातपातीचं राजकारण केलेले नाही. माझ्यासारखे एक सामान्य कार्यकर्त्याला पाठीवर थाप मारून मोठं केलेलं आहे. म्हणून आज या ठिकाणी शिंदे साहेबांचं कन्या, आपलं सोलापूरचं मुलगी प्रणित आमच्या ताई, सोलापूरमध्ये विधानसभा गाजविलेलं, 3 वेळा हॅट्रिक केलेले आमदार होऊन, असे एक तज्ज्ञ आमदार म्हणून काम केलेले, त्यांना आपण आज या ठिकाणी आज लोकसभेमध्ये पार्लमेंटमध्ये आवाज उठवण्यासाठी आमच्या जिल्ह्याचं, महाराष्ट्राचं आणि गोरगरिबांचं, शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही येत्या उद्याच्या 7 तारखेला, उद्या परवा दिवशी सकाळी हाताच्या पंजावरती सगळं घरोघरी जाऊन आम्ही पाया पडून आम्ही ताईला निवडून द्या म्हणून आम्ही प्रतिज्ञा केलेली आहे. आम्ही निवडून आणणारच आहे, ताई निवडून येणारच आहे. आमचं या ठिकाणी नक्की विजय होणारच आहे.
मामा, तुम्ही मिटिंग घेतल्यानंतर तुमच्यावर टीका होत आहेत गावात, त्याकडे कसं पाहता तुम्ही?
माझ्यावर टीका कोण करत नाही, असं टीका करणारे कुत्रे लय आहेत. कन्नडमध्ये एक म्हण आहे, ಆನೆ ಹೋತದ ಸ್ವಾನಿ ಬಗಳತದ, ಆನಿ ಹೊಂಡ್ತದ ಸ್ವಾನಿಗಳು ವೌ ವೌ असं करते. पण हत्तीला काय फरक पडतंय? असले स्वान भुकतेत, आणखीन शेपूट हलवतेत हत्ती समोर येऊन, मला काय तर पोटाला द्या. कालच होतं फोन, आम्ही तुमच्याकडे येतो, आमच्याकडे काय बी नाही ना, आमचे नेते काय बी नाही, तुम्ही भरपूर जेवण दिलं तर. अरे माझ्या धर्माचं आहे, माझ्या मुलाच्या लग्नाला गाव जेवण नाही, तालुका जेवण, जिल्हा जेवण दिलेलं आहे. मी शिंदे साहेबांचं इलेक्शनमध्ये, देवकत साहेबांचं इलेक्शन असो, माझं असू दे, कोणाचं बी हे इलेक्शन असेल तर माझं दासोग असतंय, माझं धर्म आहे. अरे जेवण देतात म्हणजे काय? अरे तुम्हाला जेवण तुमच्या स्वतःच्या घरात तुमच्या लोक बायकांना सांभाळायचे होत नाही, कुठल्या गज्याला टोपी कोणाला घालू हे विचार सुचल्यानंतर जाग येत आहे, मग पुढे जाऊन टोपी घालून पोट भरून घेता. आणि मला मळसीदप्पा शेखर साहेब मल्लिकार्जुन चांगलं ठेवलेले गरिबांच्या आशीर्वादाने माझं धर्म आहे अन्नदान करायचं, मी अन्नदान करतच राहतो, मला यश येत आहे असंच परमेश्वरला मागतो शिंदे साहेबांचं. आणि आज या ठिकाणी प्रणितताईंचे विजय होऊ दे म्हणून मी जेवण दिलेलं आहे.
मामा, किती लीड देणार तुम्ही मंद्रुप भागातून?
मंद्रुपमध्ये 900 ते 1000 नक्की लीड होणार. पाठीमागे शिंदे साहेबाला 900चे लीड दिलं होतं, त्यावेळेला ऊर्जा मंत्री झाले, म्हणून मतदारसंघामध्ये जास्त लीड मंद्रुप दिलं, म्हणून मंद्रुपला या ठिकाणी आभार मानायला आलं होतं. जंगी सभा माळी गल्लीमध्ये घेतलं.
केंद्रात सत्ता काँग्रेसची बसणार का?
केंद्रात सत्ता बसणारच आहे. राहुल गांधीचं तसं कामच आहे. राहुल गांधी पदयात्रा करते शेतकऱ्यासाठी.
सांगायचं म्हणजे काय, हे सगळे लोक काय तर त्यानं तेवढा 70,000 कोटीचा भ्रष्टाचार केलाय अजितदादा पवार, त्याला भीती घातला, त्यानं फुटून गेल्यावर ते काय खरं झालं का? मग पहिला चोर होता, आता क्लिअर झालं का? असं सगळ्यांना चोरीचा अफवा करतात आणि त्यांच्याकडे आलं तर खरा हे चोरांचं महाचोर आहेत, यांना हे जनता दाखवणार आहे त्यांना जागा. यावेळेला नक्की सत्ता काँग्रेसची येणार आहे. काय प्लॉट करणार आहे? कंटाळा येतात. आमच्या डबल सीला उगाच उगा मर्डर केसमध्ये घातले अध्यक्षांना आणि त्यांना जामीन करतो तो प्रचार कर भाजपचा म्हणल्यानंतर त्यांनी विचार काय करावं? अहो ते विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन शील घातले आणि त्यांनी तुमचं करतो म्हणलं तर शील काढतो म्हणले. ही धंदा भाजपच्या आमच्या गावात थोडे ते शिकले तर तुनतुन वाजवायची, हर जीरा जीरी जीरा असं करून पोट भरून घेत चालायचंच आहे. ते टीका करणाऱ्यांचं काय फार महत्वाचं आहे टीका ना हो. तरी काय म्हणतं एकटा एकटा एक हा एक छव छक्कड ते काय म्हणतं, गुरु म्हेत्रे आल्यानंतर आमचं सरपंच उमेदवार लीडर काय केलं ते सरपंच गावासाठी कोणाला ओळख तर होतं का तो उमेदवार? गावाने कशाला निवडून द्यावं? हे कोरे सावकारनी त्यांचं आयुष्य गेले, त्यांचा आजोबा पणजोबाचा त्यांचा गाव कसं विसरतं हो? त्यांना देणार ना निवडून, आणि माझ्यासाठी त्यांचा पराजय झालाय. मला तर हातापाय पडून बापूंनी घेतलाय त्यांच्या विधानसभेच्या वेळेला. मी बी म्हणलं पाणी पुरवठ्याचं काम झालं बाबा, मी सांगितल्यामुळं, म्हणून त्यांचं काम केल्यावर 56 गाव दक्षिणमध्ये शहर दक्षिणला जोडलेले आहे, त्याच्यामध्ये फक्त मंद्रुप 1380 आणि माझ्यामुळं तिथं बसवनगर 50 मतं लीड झालेले आहे. 56 गावामध्ये दोनच गावामध्ये लीड झालेले. मी कुठं आहे तिथं 54 गावामध्ये काँग्रेस लीड आहे, बाबा मिस्त्री लीड आहे. आणि म्हणतात काय त्यांनी होते आमचा पराजय झाला. अरे तुमचं कर्म आहे, तुम्ही पराजय 5 वर्ष सत्ता काय भोगला, इथं काय केलं, जनतेला काय त्रास दिला, जनता ते विसरत नाहीये. म्हणून परत कोरेताई निवडून सरपंच या ठिकाणी झालेले आहेत. हे दगडापेक्षा वीट मऊ, चला रे म्हणले लोक.
म्हणजे पुढील काळात म्हेत्रे कोरे एकत्र दिसणार का?
कोण कोण अजून एकत्र होत ते सांगायचं नाही. पुढे आता मला कुठलं पद भोगायचं नाही. असले टीका करणारे ना बघासाठीच आहे मी. मला काय नाही, कुठलं पद बघायचं नाही, मला घ्यायचं नाही. सगळं भोगलो, सभापती झालो, जिल्हा परिषद सदस्य झालो, कारखाना संचालक झालो, काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष 15 वर्ष होतो, माझा मुलगा सरपंच झाला, मार्केट कमिटीचा संचालक झाला.
सगळ्याबरोबर चांगलं आहे. सगळ्या पार्टीचे नेते मला बोलत येतं, गुरु या तुम्ही म्हणून. मला काय नाही, कोण चांगलं काम करणार आहे, या गावासाठी विकास करणार आहे, त्याला मी सहकार करणार आहे. आणि मी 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 म्हणणार नाही, तुम्ही तुम्ही म्हणणारा माणूस आहे, मी म्हणणार नाही आहे. असं आम्ही अजून लई आता हेच काम आहे माझं, चांगल्या कामाला सगळ्यांना एकत्रित आणून हे जी मस्तीखोर माणसांचं मस्ती जिरवण्यासाठीच आहे मी. मला कुठल्याही अपेक्षा, मी माझं कोण काय वाकडा करणार नाही आहे, मी कोणाला भेट नाही आहे. हा, ग्रामपंचायत इलेक्शनमध्ये उमेदवारी देना मुळे मला उमेदवारी देना म्हणून ते शिवपुत्र जोडमटे 2 ग्रामसेवकाला घेऊन माझ्या पायावर लोळत होतं माझ्या घरात. तुमच्या हातात आहे एक नंबरमध्ये मला उमेदवारी द्यावं, मी काय तर सदस्य होतो, मी तिकडे पडलो गोपाळ सावकारकडे, मला दया आला, याला एवढं पायावर लोळाय तर एवढं 2-3 माणसं 4 माणसं येऊन हा. म्हणून मी एक आमच्या भावाच्या पोराला ते मळशीद निंबाडा मेत्रेला उभा करणार होतो, त्यांचं कॅन्सल करून ह्याला उमेदवारी दिलेलं आहे. ह्याला निवडून आणण्यासाठी मी भरपूर केलेलं आहे. आणि तो बहादर काल काय म्हणताय, माझं लोकमत नाही आहे म्हणताय. <laughs> तो किती आणि ते हे काय करताय, हा त्यांना आता राजीनामा देऊ दे, माझं ताकद नाही म्हणताय ना, त्यांना बघू दे, आता लढू दे, पोटनिवडणूक येऊ दे, बघू निवडून त्याला. अजून हाय मैदान लई आहे. सकाळी डोकं खाजवत आहे, बायको उठावं तसं का करलं, हे डोकं खाजवत आहे का हो, काय झालं आजचं घरचं खर्च काय करू, जावा की ग्रामपंचायतला ग्रामसेवकला भेटा, बायको म्हणल्यानंतर मग सुद्धा हा मग असं प्लॅन करून करून जा, पोट खाते पोट जगते आणि मला नाव ठेवतात जेवण देते म्हणून. अरे मी कोणाच्या बाप्पाचा नाही आहे, मी शिंदे साहेबाचे 1 रुपये आणलेले नाही आहे, मी खिशातून खर्च केलेले आहे, जेवण नाही आहे, गाव जेवण देणार माणूस आहे मी. मी असं नाही आहे, मी महिनाभर काय करतो.
मग ताई विजय झाल्यावर गाव जेवण देणार तुम्ही?
हो देणार, हो नक्की देणार. हे का ताईचा विजय झाल्यानंतर ह्याच शेखा साहेबाच्या मंदिरासमोर जेवण आमचं, चला सगळ्यांना.